आमच्या पुढं आंदोलन आणून बसव, तरी बी एकोणतीस सप्टेंबरला होणार आहे मला.
दादा आता नको उपोषण.
एकोणतीस सप्टेंबरला उपोषण केल्याशिवाय तो ठेप्याला येत नाही. त्याला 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 मराठे त्याला मराठे काय असतात कळल त्याला, त्याला कळल. कारण आत्महत्या जर थांबवायचं असल्या तर आरक्षण देणं गरजेचं आहे. एक एक आत्महत्या आपला बांधव करायला लागलाय, तुम्ही लक्षात घ्या. एक एक बांधव आपल्या आत्महत्या करायला लागलाय आरक्षण. या आत्महत्या केव्हा थांबणार आहेत? आरक्षण मिळाल्यावर. मग हे जर असंच या देवेंद्र फडणवीस लांबी ठेवलं तर आपल्या आत्महत्या पोरांच्या वाढत जाणार आहेत आणि देवेंद्र फडणवीस मराठ्यांच्या पोरा मारायला निघालाय. मारणारा सगळ्यात मोठा खुनी कोण असेल तर देवेंद्र फडणवीस. तो आरक्षण लांबीत चाललाय, मराठ्यांच्या पोर आत्महत्या वाढत चालल्या. त्यामुळे एकोणतीस सप्टेंबरला या आंदोलनाचा आणि आरक्षणाचा तुकडा पाडायचा, आरक्षणाचा तुकडा पाडायचा, आरपारचं उपोषण करायचं, पण आत्महत्या नाही झाल्या पाहिजे पुन्हा.
दादा नको आता उपोषण.
मी सांगतो, मी मुद्दाम मी मुद्दाम उपोषण करत नाही. पोरं आत्महत्या वाढायला लागल्या, पोरं आरक्षण मिळा नाही म्हणून पोरं आत्महत्या करायला लागले. त्याच्यामुळं या आरपारच होऊ द्या. एकोणतीस सप्टेंबरला या आरक्षणाचा तुकडा पाडू, मरू द्या, एक मेला तरी चालतं, मरू द्या. उलट आत्महत्या रोखत्या आरक्षण मिळाल्यामुळे, आरक्षण मिळाल्यामुळं आत्महत्या रोखत्या. आपले भाऊ वाचतील, आपले बांधव वाचतील. आपला एक गेला तरी चालतंय. सगळा महाराष्ट्र इथं, पुरा पुरा महाराष्ट्र इथं, पुरा महाराष्ट्र एक लाईन करू, लाईन Mumbai पर्यंत बसली पाहिजे अशी लाईन करू. तुम्ही फक्त नाही म्हणायचं म्हणून म्हणताय, तुम्ही भावना समजून घ्यायना. आरक्षण मिळाणार म्हणून एक एक आत्महत्या वाढायला लागली. पोरांना वाटतंय आरक्षण मिळणार नाही, पोराच्या आत्महत्या वाढायला लागल्या. त्यामुळे एकोणतीस सप्टेंबर शेवटचा इशारा देऊ सरकार. तुम्ही आणखीन एकदा समजून घ्या मी काय म्हणतो. तुम्ही फक्त शांत चित्ताने ऐका. आधी पोरांना असं वाटायला लागलं आपल्या मराठ्यांच्या आरक्षण आरक्षण नाही मिळणार आता, म्हणून मराठ्यांचे पोरं आत्महत्या वाढायला लागल्या. आणि मग त्या आत्महत्या जर होऊन द्यायच्या नसल्या तर एकच पर्याय, मराठ्यांना आरक्षण मिळवून देणे. आणि आरक्षण मिळण्यासाठी आर पारचं उपोषण केल्याशिवाय पर्याय नाही. एक मेला मरू द्या, पण कोटीना मराठ्याचे पोरं आपले सुखी होणार. इथून पुढे मी अपमान सोसून घेत नाही मराठ्याचा. देवेंद्र फडणवीस मराठ्यांचा मुद्दाम अपमान करायला, आत्महत्या व्हायला जबाबदार फक्त देवेंद्र फडणवीस. त्यामुळे होऊ द्या, काय होऊ द्या, बघू आता एकोणतीस सप्टेंबरला सगळा महाराष्ट्र इथं बसू, त्याला काय करायचं करू द्या, करू द्या. कारण मी एकोणतीस सप्टेंबरला मराठ्याला शब्द दिला होता, तुम्हाला आरक्षण आणून दाखवेल. एक नव्वद टक्के मी तुम्हाला आरक्षण आणून दाखवलं, एक दहा एक टक्के राहिले, दहा एक टक्के मराठ्याला राहिलेलं आरक्षण मिळालं, बस मी माझ्या शब्दातून मुक्त झालो आणि माझा समाज मोठा झाला. त्यामुळे ही आरपारच एकदा होऊ द्या, आता सगळा महाराष्ट्र इथं बसू आपण, होऊ द्या. थोडे जिल्हे राहिले आता, जिल्ह्यातले तालुके राहिले फक्त एक दहा एक टक्के, नव्वद एक टक्के मराठा दोन्ही आरक्षणामुळे मध्ये गेलाय, थोडं राहिलं. पण आत्महत्या जर थांबवायच्या असल्या तर आपल्याला कठोर एकदा आरपारचं उपोषण केल्याशिवाय पर्यायच नाही. जाऊ द्या ना, आपल्या समाजाचं कल्याण होईल, हो द्या, एकदा आरपारचं हो द्या, काय होत. एकदा त्याच्याशिवाय आपला समाज नाही मोठा होत. हे देवेंद्र फडणवीस मुद्दाम आपल्या लोकाला तिरस्कार करतोय, आपल्या लोकांचा, आपल्या लोकाला हिनवायला लागला. आपलेच मराठ्याचे आमदार आणि मंत्री तो आपल्या अंगावर घालायला लागला जाणून बुजून. मराठ्याचे आमदार ह्यो देवेंद्र फडणवीस आपल्या अंगावर घालायला लागला मुद्दाम. त्याला मराठ्याला आरक्षण द्यायचं नाही, मराठ्या मराठ्यात भांडणं लावायचे आणि ओबीसीत मराठ्यात बी लावायचे त्याला. त्याच्यामुळे मराठ्याच्या पोराला असं वाटायला आता आपल्याला आरक्षण मिळतंय का नाही. मराठ्याच्या पोराच्या आत्महत्या वाढायला लागल्या. मराठ्यांच्या आत्महत्या रोखायच्या असतील तर दिलेला शब्द आपण पाळू, आपण आरपारचा आमरण उपोषण करू एकदा, हो द्या. काय होत नाही, हे कुटुंब उघड्यावर पडल्याने काय होत नाही, काय होत नाही. कोटीना मराठ्याचे समाज, मला माझा समाज मला आनंदी बघायचा. हा, मला एकदा समाजाला आरक्षण दिलं की समाज माझा मोठा होतो. माझा समाज अधिकारी बनला की या देशाचा बाप झाला मराठा समाज. जाऊ द्या हो, किती का जाते तसे काय होत नाही. एक आमरण उपोषण करून एक माणूस गेला तरी जमतोय. समाज संपून द्यायचा नाही आपल्याला. एक माणूस संपला चालतो, समाज संपला नाही पाहिजे. देवेंद्र फडणवीसला समाज संपवायचा आपला, त्याला भांडणं लावून संपवायचा आहे, नसता आरक्षण नाही देऊन संपवायचा हो द्या. त्याला समाज संपवायचा आहे. एक माणूस संपला तरी चालतो, पण समाज नाही संपून द्यायचा आपल्याला. देवेंद्र फडणवीसने आपले लोक आपल्या अंगावर घातले, आपलाच आपला मराठा आपल्या अंगावर घातलाय, आपला मराठा आपल्या अंगावर घातलाय, हे आपला मराठा आपल्या अंगावर घातलाय,
दादा आम्ही सोबत आहेत.
आपला मराठा आपल्या अंगावर घातलाय, आपले आमदार आपल्या अंगावर घातलाय.
दादा आम्ही सोबत आहेत.
त्याला त्यांनी मराठ्यांना संपवायचं ठरवलंय, ही डाव समजून घ्या. इतका भयंकर माणूस आहे तो, त्याला आरक्षण द्यायचं नाही आणि मराठी संपवायचे.
दादा आता उपोषण
जसा धनगर बांधव गोड बोलून त्यांनी गरीब संपवला गरीब, तसा त्याला मराठी गरीब संपवायचे.
आम्ही सोबत आहे दादा, नको आम्ही सोबत आहेत.
त्याचा ह्यो डाव आहे. तो बोलताना मराठ्याच्या आमदारापाशी काय बोलतो माहिती आहे का तुम्हाला? तो म्हणतोय एवढा मोठा धनगर आलेला गोरगरीब धनगर सुद्धा आम्ही संपवला, मराठ्याचं आंदोलन कसं काय संपत नाही, मराठे कसं काय संपत नाही असं म्हणतोय तो. धनगरांचं आंदोलन संपवलं तसं मराठ्याचंही संपवा, म्हणून त्याने मराठ्याचे आमदार आपल्या विरोधात घातले. त्यांनी आपल्याला आपली जात संपू द्यायची नाही, मराठा मोठा करायचा. हा, मी जात बी संपू देत नाही आणि मराठा मोठा केलेला दाखवणार आहे. एकोणतीस सप्टेंबरला आर पारचं उपोषण करायला त्याचा कार्यक्रम होऊ द्या, त्याला काय करायचं, सगळा महाराष्ट्र बसू आपण इथं. त्याची जिरवायचीच आता, त्याची जिरवायची आता. त्याला त्याला मराठ्याच्या मनगटाची ताकद एकोणतीस सप्टेंबरला मराठ्याच्या मनगटाची ताकद काय असते कळण त्याला. उपोषण केल्याशिवाय मराठ्यांना न्याय मिळत नाही. एकोणतीस सप्टेंबरला उपोषण होणार, संपू द्या. एक संपल्याने काय होत नाही, संपू द्या. किती का जगात येत असे काय होत नाही, काही होत नाही, काय होत नाही. मी म्हणलं ना, एक संपल्याने काय होत नाही. माझ्या कोटी कोटीनं मराठ्याच्या लेकरावरच्या चेहऱ्यावर मला आनंद बघायचा. काय होत नाही, मरू द्या, काय होत नाही, काय होत नाही. देवेंद्र फडणवीसांचं म्हणणं आहे मराठे मोठेच नाही होऊन द्यायचे.
मी सांगितलं आपण सगळा महाराष्ट्र इथं बसू. मी मात्र मी आरपार लढणार आहे एकोणतीस सप्टेंबरला. हा, एक जीव गेला तरी चालतो, होऊ द्या काय होत. देवेंद्र फडणवीस जो मराठ्याला मोठं होऊन देत नाही, आपल्याला आपली जात मोठी करायची, अशी संधी मोठी येणार नाही पुन्हा. या निवडणुका फेवडणुकासाठी नाही एक आलेलो आपण, आपल्याला आपली जात मोठी करायची. संपू द्या संपू द्या, एक एक संपल्याने काय होत नाही, ही जात संपवायला निघाले. चला आपण बैठक संपू आता, संपू द्या सगळं, काय फरक पडत नाही हो. एक संपल्याने काही होत नाही, पुरी जात संपली नाही पाहिजे, काय होत नाही. आपल्याला आरपार सगळा महाराष्ट्र इथं बसू, आरपार लढायचं. आता आपण बैठक संपली आपली, चला सगळे दमाने जा.
दादा नको उपोषण दादा, खाली बसा, खाली खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली दादा, खाली.
मी समाजाचं ऐकतोय पण करतोय समाजासाठीच ना, समाजाला सोडून करायला का मी वेगळं. माझा समाज मोठा करण्याचा माझा शब्द होता गेल्या वर्षी. मी नव्वद टक्के स्वप्न माझ्या समाजाचं पूर्ण करू शकलोय, दहा टक्के पूर्ण करायचे राहिले. मी एकोणतीस सप्टेंबरला ते शब्द पूर्ण करून दाखवणार, कारण मी समाजाला शब्द दिलेला एक वर्ष झालंय. त्यामुळे म्हणून तुम्हाला सांगितलं सगळा महाराष्ट्र इथं बसू, एक संपला तरी चालतो पण माझा समाज संपल्याला मी बघू शकत नाही. आपली बैठक संपलेली, सगळे दमाने जा. धन्यवाद. जय शिवराय.
दादा तुमच्या जीवाला धोका असेल तर आम्हाला हे आरक्षण पण नको. दादा आम्हाला तुम्ही पाहिजे, तर तुमच्याशिवाय आम्हाला आरक्षण पाहिजे सुद्धा नाही. तुम्ही पाहिजे, तुम्ही पाहिजे दादा, तुम्ही पाहिजे. तुम्ही समाजाला मायबाप पाहिजे. दादा तुम्हाला ऐकावंच लागेल.
अरे Mumbai चला Patil, Mumbai ला. नाही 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 आम्ही लढू, आमच्या मुंडक्या कटल्या तरी चालतील, पण तुम्ही राहिले पाहिजेत. हा नाही नाही हलायचं नाही.
दादा उपोषण नको.
दादा, तुमच्यामुळे समाज एक झालाय, आम्हाला तुम्ही पाहिजे दादा.
दादा उपोषण नको आता.
आम्ही बसून आम्ही दादा अख्खा महाराष्ट्र बसून बसा, तुम्ही नका. हा अख्खा महाराष्ट्र बसून आणि ते बी रोडवर बसून. हा अख्खा महाराष्ट्र बंद करू, माझा उपोषण नको. हा उपोषण नका.
हे बघा, मला माझ्या समाजापेक्षा मोठं कोणी नाही. हा, आणि मी एक वर्ष झालं समाजाला शब्द दिलता, माझा समाज रस्त्यावर आहे, याला याला का लाज वाटत नाही? माझ्या लाखानं महिला ह्या रस्त्यावर आहेत, याला काय बहीण वाटत नाही? माझ्या मराठा समाजाच्या महिला, याला लाज वाटत नाही का महिला रस्त्यावर या त्या देवेंद्र फडणवीसला? माझ्या समाजाच्या आत्महत्या लय झाल्यात. शेवटची आशा आहे माझ्या मराठा समाजाला माझीच, मीच आरक्षण देऊ शकतो. मी माझ्या समाजाचं स्वप्न पूर्ण करू शकत नाही का? त्यामुळं एकोणतीस सप्टेंबर पर्यंत आपण सरकारला वेळ दिला. सरकारनं द्यायचं नसतं आरपारचं उपोषण होणार आणि एक संपला तर संपू द्या, समाज संपला नाही पाहिजे, काय फरक नाही पडत. पण आता मात्र ही लढा शेवटचा आणि आरपार होणार आहे. उपोषण शेवटचा होणार, आरपार होणार. समाज मी संपून देत नाही. हा, मी समाजाचे समाजाचा अपमान मी सहन करू शकत नाही, कारण समाज रस्त्यावर आहे आणि ह्या देवेंद्र फडणवीसला थोडी बी लाज वाटत नाही. हे जर इतक्या हरामखोरपणा करायला लागले, इतक्या महिला आहेत, महिलाबद्दल तरी याला लाज वाटायला पाहिजे होती की लाखांना महिला रस्त्यावर आहेत, हे राज्य चालूनच उपयोग नाही असं त्याला वाटायला पाहिजे होतं. लाखांना महिला म्हणजे महिलाची किंमत करायला त्याला कळायला पाहिजे. त्याच्या घरात जशी आई आहे तशी त्याला हे राज्यातली महिला सुद्धा आई वाटायला पाहिजे होती. त्याला जर थोडी लाज वाटत नाही तर याला एक वर्ष पूर्ण झालं या आंदोलनाला. ही समाज संपूर्ण देण्याची जबाबदारी माझी. समाजाला शंभर टक्के आरक्षण मिळेपर्यंत मी हटत नाही माग. एकोणतीस सप्टेंबर पर्यंत देवेंद्र फडणवीसला वेळ आहे. त्याला मराठी काय असते त्याला एकोणतीस सप्टेंबरच्या नंतर दिसतील. उपोषण होणार, एक संपला तरी चालन, मराठा समाज मी संपून देणार नाही. पुऱ्या मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय मी हटत नाही. आणि ते पण ओबीसीतून. कोणता छगन भुजबळ आडा येतोय, देवेंद्र फडणवीस त्याला कसा पुढं करतो ते सगळं बघतो मी आता. हा, यांना खेटायचंच ना, यांना खेटायचं तर खेटू द्या. बघूयात आता शेवटी देवेंद्र फडणवीसांची कुठपर्यंत उडी आहे हे आता बघायची. एकोणतीस सप्टेंबरला उपोषण होणार आहे. एक गेला तरी चालतो, पण लाखो पोरं मी आता वायाला जाऊन देत नाही. मराठे संपले नाही पाहिजे. बैठक आता संपलेली आहे. आपण सगळे शांततेत दम्माने गावाकडे जा.
Patil उपोषण नको. साहेब लाख मेले तरी चालते साहेब, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे Patil. Patil लाख मेले तरी चालते, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे Patil.
आम्ही हलणार नाही, हलणार नाही.
आम्ही हलणार नाही,
आम्ही इथंच बसून राहू. आम्ही एकाने हलायचं नाही, एकाने हलायचं नाही.
पेले पाणी.
चलो Mumbai, देवेंद्रचा कार्यक्रम आम्ही काळजी करू नका त्याची.
चलो Mumbai, चलो Mumbai, चलो Mumbai, चलो Mumbai.
चलो Mumbai, चलो Mumbai,
दादा उपोषण नको, Mumbai चला.
शब्द बदलावा,
दादा उपोषण नको, Mumbai ला चला.
शब्द बदलावा लागेल दादा तुम्हाला, शब्द बदलावा लागेल, शब्द मागे घ्या. उपोषण होणार होऊन देणार नाही. दादा, त्यांचा कार्यक्रम लावायची जबाबदारी आमच्याकडे. तुम्हाला हात जोडून विनंती आमची सगळ्याची. Patil हात जोडून विनंती आमची तुम्हाला सगळ्यांची. हो, हात जोडून विनंती आमची सगळ्यांची.
दादा पाया पडतो, उपोषण नको.
हात जोडून विनंती.
उदय
हात जोडून विनंती.
आता उपोषण नको.
दादा हात जोडून विनंती आहे, उपोषण नको दादा. दादा उपोषण नको.
घरी तुम्ही ती परिस्थिती बघत नाही आम्हाला. आमच्या घरी घरी येऊन देणार नाही. आमच्या आई वडिलांना.